मी अरुण घोडके, Shivchintan. हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये शिवकाल फार महत्त्वाचा आहे. चैतन्यहीन बनलेल्या आणि संपूर्णपणे परकीयांच्या हुकमतीखाली नांदणाऱ्या या खंडप्राय देशाला सत्वाची जाणीव करून देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य मावळ्यांनी केले आणि त्यामध्ये मराठी सत्तेचा उदय ही 17व्या शतकातील फार मोठी घटना मानली पाहिजे. स्वराज्याचे कार्य ही काही साधी बाब नव्हती. हे कार्य आपले आहे या भावनेने रयत प्रेरित होऊन जेव्हा ही माणसे कामाला वाहून घेतात तेव्हाच स्वराज्याचे स्वप्न साकार बनते. लोकांमध्ये स्वराज्याची प्रेरणा निर्माण करण्याचे कार्य फार मोठ्या प्रमाणावरती शिवाजी महाराजांनी अगदी लहानपणापासून सुरू केले. हा स्वराज्याचा उद्योग सतत चालू ठेवला. इसवी सन 1645 साली म्हणजे वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी रोहिडखोराच्या देशमुखाला धीर देऊन आपल्या उद्योगात सामील करून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. हे राज्य व्हावे हे स्त्रींच्या मनात फार आहे अशी भावना रयतेमध्ये निर्माण करून स्वराज्य स्थापनेला धार्मिक अधिष्ठान प्राप्त करून दिले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.